चंपारणेर पोलिसांची मोठी कारवाई सदुसष्ट लाखांचा अवैध तंबाखू आणि सुपारी जप्त पिंपळनेर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे मोठी कारवाई करत सदुसष्ट लाखाहून अधिक किमतीचा अवैध सुगंधित तंबाखू साठा आणि सुपारीचा साठा जप्त केलाय एकोणवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास सहायक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांच्या पथकाने एम एस अठरा बी जी चौतीस त्र्याहत्तर क्रमांकाचा मालवाहतूक ट्रकला अडवले तपासणी केली असता ट्रकमध्ये परफ्यूमच्या खोक्याखाली लपवलेला त्रेचाळीस लाख सदुसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा अवैध सुगंधित तंबाखू आणि सुपारी आढळून आली पोलिसांनी पंधरा लाख रुपयाचा ट्रक आणि आठ लाख चौपन्न हजार रुपयाचे परफ्यूमचे बॉक्सस ऐकून सदुसष्ट लाख एकवीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे या प्रकरणी अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक विजय चौरे पुढील तपास करत आहेत ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बाबडे यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आली सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे पोलीस उपनिरीक्षक विजय चौरे भूषण शेवाडे पोलीस हेड कॉन्स्टेबल कांतीलाल अहिरे पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र सूर्यवंशी पोलीस कॉन्स्टेबल पंकज वाघ चालक पोलीस कॉन्स्टेबल दावल साईंदाणे पोलीस कॉन्स्टेबल सोमनाथ पाटील पोलीस कॉन्स्टेबल संदीप पावरा पोलीस कॉन्स्टेबल योगेश महाले पोलीस कॉन्स्टेबल दिनेश माळी पोलीस कॉन्स्टेबल विजय कुमार पाटील करत आहे ब्युरो रिपोर्ट पिंपळनेर सहसंपादक अनिल मोराडे आमचे पिंपळनेर पोलीस स्टेशनचे सपोनी किरण बर्गे साहेब आणि त्यांच्या सोबतचे अंमलदार दिनांक अठरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी नाईट गस्त करत असताना त्यांना रात्री एक गोपनीय माहिती मिळाली कडून एका ट्रक नंबर एम एच पंधरा बी आर चौपन्न सोळामध्ये प्रतिबंधित गुटखा आणि इतर संशयित माल ट्रकमधून सटाण्याकडे किंवा पिंपळण्याच्या मार्गाने येत आहे अशी माहिती मिळाली त्यावरून त्यांनी पोलीस स्टेशनचे पी एस आय शेवाळे आणि इतर अंमलदार बोलून घेतले आणि सदर संशयित ट्रकचा त्यांनी पाठलाग करून थांबवला त्याची पाहणी केली तर त्यामध्ये सुमारे सुगंधित सुपारी सुगंधित तंबाखू असा त्रेचाळीस लाख सदुसष्ट हजार दोनशे रुपये आर ओचे पाठ असणारे बॉक्स रुपये आठ लाख चौपन्न हजार आणि ट्रक एम एच अठरा बी जे सुमारे पंधरा लाख असा एकूण सदुसष्ट लाख एकवीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात ता आलेला आहे सदरचा ट्रकवरील चालक पोलिसांचा सुगावा लावताच अंधाराचा फायदा घेऊन पसार झालेला आहे त्याची आता आम्ही मिळालेल्या मुद्देमालाची सरकारतर्फे हवालदार सहाशे एकतीस कांतिलाल आयरे यांची फिर्याद घेऊन कायदेशीर गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामध्ये आरोपी आणि त्याच्यात सहभागी आरोपींचा आम्ही लवकरच शोध घेऊन पुढील अटकेची कारवाई आणि उर्वरित तपास करणार आहोत